दरम्यान सोमवारी nagpurात आलेले राज्यसभा खासदार उदयनराजे भोसले यांनी राज्यातील जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम सर्वांनी केलं पाहिजे असं ते म्हणाले. maharashtraत आणि देशभरात विकास पाहायला मिळत असल्याची प्रतिक्रियाही त्यांनी दिली.
आमच्या घराण्याच्या वतीने आणि सर्व शिवभक्तांच्या वतीने ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शुभ अशा शिवजयंतीच्या मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो. महाराजांची महाराज तर प्रत्येकाच्या हृदयात, मनामनात, विचारात, म्हणजे नसानसामध्ये सर्वांच्या महाराज आहेतच. आणि महाराजांचं जे विचार होते ते एवढे पुरोगामी विचार होते की त्या काळात त्यांनी विचार काय केला असेल तर राज्यकारभारामध्ये लोकांचा सहभाग असला पाहिजे. म्हणजेच जे आपण लोकशाही म्हणतो, ज्याला आपण डेमोक्रसी म्हणतो, त्याचे जनक तसं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजच म्हणावे लागतील. एक आपण देव तर आपण कोणी बघितला नाही, पण देवाचा अवतार म्हणूनच त्यांना आपण सगळे त्यांच्याकडं पाहतो आणि त्यांचे विचार आचरणात आणण्याचं प्रत्येकाने प्रत्येकजणांनी करावं, करता आपण करत आहातच, पण अधिक केलं तर जे आज जे तेढ निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळतात ते सगळे संपुष्टात येतील आणि हा देश एक खेळीमेळीच्या वाना वातावरणात, बंधुत्वाच्या वातावरणात हा देश, देशातले प्रत्येक नागरिक राहिले पाहिजे. एवढंच या शिवजयंतीनिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त त्यांचे विचार हे लोकांपर्यंत, पुढच्या पिढीपर्यंत पोचवण्याचं काम आपण सर्वांनी करणं गरजेचं.